नमस्कार, तुम्ही पाहत आहात स्टार बुलेटिन न्यूज, सामान्य जनतेच निर्भीड व्यासपीठ.
आलेली आम्हाला मान्य आहे. तसं अजिबात नाही. तुम्ही तिकडून मान्यता घेऊन आले, हे ठराविक आहे. तुम्ही यांना जोडीदारीत आलेले, हे मान्य आहे आम्हाला. पण आमचे माणसं त्यांना प्रश्न विचारतात, मला प्रश्नांची उत्तरं त्यांनी पण दिली पाहिजे. सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांना विचारतात आणि उत्तरं तुम्ही दोघं देता.
नाही, असू द्या, आम्ही त्याला सहकार्य करत आलोय.
सहकार्य
काही गोष्टी हा बघा, दबावानुसार काही गोष्टी सुचत नाही.
सहकार्य प्रश्नाची सगळी उत्तरं द्या. तुम्ही लगेच सभा संपली म्हणत्या. सगळे प्रश्नांची उत्तरं तुम्ही त्यांना द्या आणि मग सभा संपवा. फक्त तुम्ही मुद्दे मांडले, हे मुद्दे जाहीर करू नका. त्यांचे जे प्रश्न असतील त्या प्रश्नाचं उत्तर द्या.
ग्रामपंचायत मध्ये आपल्या शासनाचा निर्णय, मी माझा अर्ज आहे.
2011चा शासन निर्णय हे तुम्ही बाळासाहेब सांगा तुम्ही.
हे जे तुमचा प्रश्न हा दोघांचा लांब राहून
विषय ग्रामपंचायत कर्मचारी.
2025 रोजी झालेल्या सभेत आम्हाला पूर्ण उत्तर न मिळाल्यामुळे आज ही सभा लावण्यात आली. पण आजच्या सभेमध्ये सुद्धा आम्हाला समर्पक अशी एकाही प्रश्नाची उत्तरं काही भेटली नाही. आणि आजच्या सभेमध्ये जे मागच्या वेळेला ग्रामसेवक आणि सरपंच अध्यक्ष होते, तर त्या आजच्या सभेमध्ये जांबुत आणि टाकळीचे सह ग्रामसेवक ह्या सभेला देण्यात आले आणि अध्यक्ष सरपंच होते तर अध्यक्ष नागरिकांना बनवण्यात आले. त्यामुळे आम्हाला ज्या ग्रामसभेमध्ये जी उत्तरं माहिती पाहिजे होते ती आम्हाला कोणत्या एकाही मुद्द्यावर समर्पक अशी मिळाली नाही.
असे कोणते कोणते मुद्दे होते तुमचे?
असे मुद्दे होते, एक रोड तोडण्यात आला, त्याच्यानंतर गटार योजना होती, त्याच्यानंतर शाळेच्या पाण्याची टाकी होती, सौर ऊर्जा होती, परत खांबळ्यावरती बल लावले होते त्यांची माहिती भेटली नाही, CCTV कॅमेऱ्याची माहिती भेटली नाही, संगणकाची माहिती भेटली नाही.
ग्रामसेवक वगैरे तर म्हणत होते का बरेचसे प्रश्न सुटलेले आहेत, अजून काही पेंडिंग राहिलेले आहेत.
ते प्रत्येक वेळेस आम्हाला बोलून देत नव्हते. बोलायला गेलं का ते म्हणायचे एकाने बोला आणि दुसरा मुद्दा उपस्थित करायचे. एकही मुद्दा त्यांनी क्लिअर केला नाही आम्हाला.
आज प्रशासनाचा दबाव आणलाय, पोलीस बंदोबस्तात एकाही प्रश्नाची समर्पक अशी उत्तरं दिली नाही. आम्ही पाणी प्रश्न मांडला, त्याबद्दल काय सांगितलं की मासिक सभेत उत्तर देऊ, तुम्हाला मासिक सभेत सांगू.
मागची सभेत आम्ही प्रश्न विचारले होते, आम्हाला एकाही प्रश्नाचं या सभेत उत्तर दिलेले नाही आणि काहीच नाही, त्याच्यावरती चर्चाही झालेली नाही आमच्यावर.
म्हणजे नक्की दबाव कसला आणला असं तुम्हाला वाटतं?
आता पोलीस प्रशासन होतं आणि दोन ग्राम
पोलीस प्रशासनाचं तर कार्य आहे, ग्रामसभा असेल तर तिथं सुरक्षा देणं पोलीस प्रशासनाचं काम आहे.
हो, पण आम्ही त्यांचा आदर करतो, ते आले, पण त्यांनी आमच्या दबाव आणण्यासाठी टाकले, कारण आम्ही त्यांच्या समोर जाऊन विचारत होतो, त्यांना वाटलं आज जागेवर बसून आमच्यावरती प्रेशर येणार नाही. त्यांनी त्यांच्या मनानेच उत्तरं दिले. आज त्यांना आम्हाला फोर्स करता आलं नाही, बुवा तुम्ही आम्हाला हे खरंय का खोटं सांगा हे विचारता आलं नाही.
म्हणणं होतं, आमचे अजून नाही का प्रश्न होती काय बोलायची, तर बसून होतो, बाकीचे पब्लिक उठले आणि जागे होतो, त्यांनी सभा संपवली असं डायरेक्ट बोलले. हा, निघून गेले डायरेक्ट, सभा उधळून लागली.
मागच्या 4 तारखेच्या सभेत त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला तुम्हाला पुढच्या 4 तारखेच्या ग्रामसभेमध्ये सगळी उत्तरं दिले जातील आणि तुम्हाला पाठपुरावा सुद्धा केला जाईल जे मागितलं जाईल त्याचं. तर एकही आम्हाला पाठपुरावा दिलेला नाही त्यांनी. कॉम्प्युटर किती काय बिलं घेऊन यायची, ग्रामसभा असताना एक महिना आम्ही बिलं भेटावं म्हणून एक महिन्यासाठी वेटिंग केली होती ग्रामसभा. तर वेटिंग केली असताना यांनी आम्हाला एक महिन्यात एकही कागद दिला नाही. आणि मी त्याच्या अगोदर त्यांना 20/1ला माहितीसाठी 5-6 अर्ज केले होते, त्यांच्याकडे त्यांची पोच आहे. 20/1ला त्यांनी मला पोच दिली, पण एकाही मुद्द्याचं त्यांनी उत्तर आम्हाला दिलं नाही. आज अर्ज केला होता तिकीट लावून बीडीओ साहेबांना पण सांगितलं, बीडीओ साहेबांना सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं तुम्हाला देतो मी त्यांना सांगून. तर काल मी त्यांची गाठ घेतली तर त्यांनी सांगितलं, मी त्यांना सांगितलेलं आहे, म्हणलं शहानिशा करा. तर त्यांनी त्यांना फोन लावल्याच्या नंतर फोन बंद लागला आणि बंद लागल्याच्या नंतर ते
100% सही कोण करतं? ग्रामसेवक आणि सरपंच.
आरोप जे केले तर उद्या ते अब्रू नुकसानीचा दावा पण करू शकतात तुमच्यावर.
करू शकता, काय अडचण नाही. कारण जर माझं कोटेशन जर 40,000 देतोय, मी चांगल्या कंपनीचे सीसीटीव्ही कॅमेरे हार्ड डिस्क देतोय, माझं कोटेशन तुम्ही रिजेक्ट करताय आणि जर 97,000चे कोटेशन असे सीसीटीव्ही कॅमेरे तुम्ही 50 बसवले का?
माहिती अधिकार
बसवले किती? 6 बसवले. 6-6 एवढं सीसीटीव्ही कॅमेराला खर्च येत नाही. माझं हा स्वतः हा सीसीटीव्हीचं काम करतो. हा
सीसीटीव्हीचं काम करतो तर त्याचा काहीतरी थोडासा पुरावा असेल ना तुमच्याकडे?
मी स्वतः करतो. काय सर, लिगली जे आहे ते माहिती आपण जी माहिती घेतलं ना, सरपंच असो कोणी असो, त्याच्यानुसार आपल्याला सगळं दाखवण्यात येईल. ओरिजिनल बिल जे मागवण्यात येईल ना ग्रामपंचायत त्याच्यानुसार, आणि आमचे बिल तुम्हाला दाखवण्यात येतील. याचं काही नाही.
हे जे गटार योजना ती जो प्रश्न गाजला, तर मी एक साधा शेतकरी आहे, त्या ठिकाणी बुवा दारापुढं ते गटर आहे, तर त्याच्यामध्ये मला काय म्हणले काम करताना का इथं सोस खड्डा आणि त्याच्यातलं गटारा योजनेतून आपण नळ्या देऊ आणि तुम्हाला सुरक्षेमध्ये पाणी त्याचं सप्लाय होईल. त्याला झाकण सुद्धा नाही. आता गावचा विषय गावातला गुळ कॅमेरेचा असेल आणि काही याचा असेल तो विषय वेगळा आहे, पण यांना गटर योजनाच जरी नीटनेटकी करता नाही आली तर हे बाकीचं गावाचं काय करणार? असा प्रश्न आम्हाला साध्या हे खोटं चालल्यामुळं असं वाटायला लागलं का गावामध्ये चाललंय काय, म्हणून आमचे जे सदस्य आहेत ग्रामपंचायती हे मेंबर आहेत यांना काही नाव विचारता हा गोंधळ असा चालू होतोय का काढून बुवा, म्हणून ही गरम सभा लावलेली.
की कोणत्याही ज्यावेळेस ग्रामपंचायत निधी येतो, हा निधी ज्यावेळेस पास होतो, ज्यावेळेस ग्रामसेवक सगळे सदस्य साथ आहे सरपंच धरून, त्यावेळेस सगळ्यांना एकत्र बसून हा निधी एवढा आलाय आपल्या एवढा पास करायचा आहे. एकालाही विश्वासात घेतलं नाही. सरपंच आणि ग्रामसेवक या दोघांच्या ठरावानुसार हे सगळे प्रकरण पास झालेले आहे. आता याच्यामध्ये हा सीसीटीव्हीचा उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. हा जर 40,000, आज जर 40,000 हा स्वतःच काम करतोय, चांगल्या कंपनीचं ब्रँडेड सीसीटीव्ही देतोय, तरी 97,000चं ते दुसरी कोणी बिल आणून पास करतायत.
किंवा अजून काही काम वगैरे
याच्यात तर 100% याच्यामध्ये काहीतरी घोटाळा आहे.
काहीतरी गैरप्रकार झालेला आहे.
दुसरा घोटाळा डस्टबिन मध्ये जवळजवळ 1,80,000चे डस्टबिन आणलेत. डस्टबिन मध्ये जर पाय गेलं तर तुम्ही बाहेरचे कुठे काढा, जे डस्टबिन बसवले हे 1 लाखाच्या आत येतील, ते पण कुठेतरी 1,80,000 पर्यंत गेलेले. सोलर प्रकल्प आज जो विहिरीवरती बसवलाय तो किती वॅटचा आहे, किती मोठा वॅटचा जरी घेतला, जरी 6 वॅटचा जरी घेतला तरी कमीत कमी खर्च हा त्याचा 1 लाखापर्यंत येतो. हा तेवढा पण नाहीये. याच्या अर्थ त्याची पण जे काही कामं झाले 100% त्याची चांगल्या प्रकारे चौकशी व्हावी ही आमच्या सगळ्यांची मागणी.
तुम्हाला कसं वाटतं या गोष्टीवर? तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात.
गेल्या 4 तारखेला ही ग्रामसभा असताना एकाही प्रश्नाचं उत्तर न भेटता ते त्यांनी महिन्याची परवानगी दिली. आजही तेच त्यांनी केलं, आजही उत्तर न देता सभा उधळून लावली.
म्हणजे स्वतः म्हणजे उत्तर तर देत होते फक्त ग्रामसेवक उत्तर देत नव्हते.
हो.
मग तुम्ही तसं बोलले का ना त्यांना का तुम्ही याच्यावरती आम्हाला ग्रामस्थांना उत्तर द्या म्हणून गावकऱ्यांना? तर आपण हा मुद्दा उचलला होता, काय म्हणलं तुम्ही?
हो.
बोलले का बाकीचे जे सदस्य बसले होते त्यांना म्हणले का ग्रामसेवक यांनीच उत्तर द्यावं?
हो, म्हणजे आमच्या गावचे ग्रामसेवकांनी उत्तर द्यायची तर ती बाकीची ग्रामसेवकच बोलत होते, टाकळीचे आणि जांबूतचे.
आज आम्हाला कळलंच नाही नेमकं सरपंच कोण आहे गावचा. जर अध्यक्ष जनतेतला अध्यक्ष बसतो तो उत्तर देतोय आणि बाहेरचे ग्रामसेवक येऊन ते या ग्रामपंचायतीचे उत्तर सांगतात. मी त्याला ग्रामपंचायत ग्रामसेवक का झोपला होता इतका दिवस, तो काय बोलला नाही. एकही जवळजवळ 3 तास ग्रामसभा चालली, 3 तासामध्ये फक्त 10 मिनिटं ग्रामसेवक बोलला असेल आणि सरपंच कुठेतरी 5 मिनिटं बोलले असेल. जे काय बोलत होते ते अध्यक्ष बोलत होते. मग काम आहे, जे आम्ही प्रश्न उतरले त्याच्या उत्तराचं काम जे त्या ग्रामसेवक आहे त्याने देणं व सरपंचाने द्यावं. पण दोघांकडे पाहिजे तसं आम्हाला कोणालाही समाधानकारक उत्तर भेटलेलं नाही.
ग्रामपंचायत सदस्य आहेत, पण तुम्ही पण ग्रामस्थांचे प्रश्न तिथे उचलून तुम्ही पण प्रश्न मार्ग कसे लवकर लागतील याचा प्रयत्न करायला पाहिजे ना तुम्ही. तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात,
आम्ही प्रयत्न करतोच आहे ना मग, पण आम्हाला हो, आम्हाला आम्ही प्रयत्न करतोय, पण आम्हाला तसा प्रतिसाद भेटत नाही ना.
तुमच्या या वार्डामध्ये
हो साहेब, बोला साहेब.
पाठपुरावा भेटत नाही.
दुसरी गोष्ट जे
हा, आणि कोण बोलायला चान्स
हा,
ऐका, आता हे तिन्ही ग्रामपंचायत सदस्य इथे आहे.
बोलू नको
आतापर्यंत जे काही ग्रामपंचायतीतून काम पास झालेत याला तिघांना विचारा, तुम्हाला कुठे विचारलं का हे काम आलं, हे काय हे काम आपलं पास झाले, हे करून आपल्याला काम मार्गी लावायचंय, विचारा तिघांना पण.
एवढं मुर्मीकरण केलं, आम्हाला हे अजिबात विचारलेलं नाही.
ग्रामपंचायत घेतलं जात नाही.
मुर्मीकरण केलं त्यावेळेस पण आम्हाला, हा हो, आता मुर्मीकरण केलं त्यावेळेस आम्हाला अजिबात विचारलेलं नाही.
म्हणजे तुम्हाला न सांगता काम मार्गी लावले ग्रामपंचायत सदस्य असून.
हा, आमची संमती घेतलेलीच नाही. मुद्दा मांडला होता ना, भाऊसाहेबांनीच उत्तर द्यावं ना सभा आपली म्हणल्यावर, पण तेच भाऊसाहेब उत्तर देत होते टाकळीचे आणि जांबूतचे.
विकास Santosh, star bulletin news, Jambut शरदवाडी.
आणि तुम्ही जर चेक केल्या, हे पाईप जर एक कापून नेला किंवा फोटो काढून पाईपाला पाईप मॅच करा, तुम्हाला आत्ता उघड गावतील. आर्णी गोठ असे जवळजवळ या नळ्या इथपासून तर खाली 3000 फुटापर्यंतच्या नळ्या लोकांनी गायब केल्या.
गायब केल्या?
हा, जुन्या हा, आणि जे पाणी येणार होतं ही टाकी समोरची, ते आधीच्या खाली जुन्या गायांच्या कडेला, तिथून हीच पाईपलाईन तिकडे आलेली.
ग्रामपंचायत.
लोकांनी शेतातल्या नळ्या काढल्या, त्या पण आर्नीला वापरल्या आणि आम्हाला पाणी येत नाही आणि पाणीपट्टी ते लावली जाते. मग भरायची कशी पाणीपट्टी? त्यामुळे मी घरपट्टीच भरत नाही. वैयक्तिक घरपट्टी भरत नाही, पानपट्टी भरतो तिकडली नदी क्षेत्राची.
घरपट्टी पण नाही, पाणीपट्टी पण तुम्ही ग्रामपंचायत तसं अर्ज द्यायला पाहिजे ना का मला पाणी येत नाही काय नाही, तुम्ही याच्याकडे आम्हाला पाठपुरावा.
मुद्दा मांडला ते पोराला ऐकून घेतलं का कोणी? मुद्दा मांडला होता त्याचा ऐकूनच घेत नाही कोणी.
ऐकून घेत नाही.
मग आमचं म्हणणं ह्या नळ्या प्रत्यक्ष येणे तुमच्यासारख्या मीडियावाल्या कार्यकर्त्यांनी जर ती शहानिशा केली, अहो का असं पाईप प्रत्येक गोठ घर चेक करा, त्याच्यात तुम्हाला लगेच फॉर्म मध्ये सगळे गावतील आणि मग पानपट्टी लावा आणि ग्रामपंचायत
विचारणा होणार आहे सगळ्या गोष्टीची, म्हणून त्यांनी पोलीस प्रशासन बोलवलं आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून ही सभा दडपवण्याचा प्रयत्न केला. आमचे असं म्हणजे एकही उत्तर त्यांनी समजपणे दिलेलं नाहीत आम्हाला.
नमस्कार.
नमस्कार.
आपण सरपंच इथले?
हो, शरदवाडी सरपंच.
आज आपल्या या ठिकाणी ग्रामसभा झाली. ग्रामसभेमध्ये अनेक प्रश्नाचे मुद्दे असे मांडण्यात आले. तर ग्रामस्थांचे काही प्रश्न असतील, किती प्रश्न का मार्गी लागले किंवा किती अजून पेंडिंग आहेत?
बहुतेक सगळे जे प्रश्न राहिले होते सगळ्याची माहिती दिलेली आहे, पण आता काही काही राहून राहून तेच विचारतात, फक्त फरक आहे, बाकी नाही. तर सगळे प्रश्नाची उकल आता तुम्ही ऐकलं इथं सगळे प्रश्न आम्ही
रोडची कामं असेल, कुठं गटाराची काम आहे?
नाही, रोडचे गटाराची देखील कामं आहेत. आता ही बाकी कामं रोडची याची त्याची फंडातली असतात. ही ग्रामपंचायत काही समजा ती हे रस्ते वैयक्तिक करू शकत नाही. तेव्हा फंडातून याच्यातून ही कामं होत असतात किंवा ग्रामपंचायत घेणार आहे ती कामं.
अध्यक्ष नमस्कार.
नमस्ते.
आपण आता ग्रामस्थांचे अनेक मुद्दे ऐकले, ग्रामस्थांचे अनेक मुद्दे ऐकले. ग्रामसभेमध्ये थोडा गोंधळ पण झालेला आहे. मग त्या किती मुद्दे असे मार्गी लागले का काही मुद्दे काय राहिले?
या ठिकाणी अजेंड्यावरील जे मुद्दे ग्रामस्थांनी मांडले त्या सर्व मुद्द्याचं उत्तर या ठिकाणी बाय प्रूफ मी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि आमचे विस्तार अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा बाय प्रूफ सर्व रेकॉर्ड समक्ष ग्रामस्थांच्या समोर सादर केलेला आहे आणि अशा पद्धतीने ग्रामसभा जवळजवळ 100% यशस्वी झालेली आहे.
पण आपण पाहतोय पण थोडीशी जरा गडबड दिसते
शेवटी कधी कधी काही प्रश्नाची उत्तरं आपण आपल्या पद्धतीने देत असतो, समोरच्याच त्या उत्तरांना समाधान होईल नाही होईल. एखाद्या विभागाच्या संदर्भात ग्रामपंचायतीने जर समर्पक उत्तर नसेल दिले तरी ज्या लोकांच्या समस्या आहेत त्यांना इरिगेशन असेल, पाणी पुरवठा विभाग असेल, त्या ठिकाणी PWD असेल, ह्या ज्या खात्याअंतर्गत वरिष्ठांशी त्यांना दाद मागावी.
तरी ग्रामस्थांनी वरिष्ठांकडे त्याची दाद मागावा असं अध्यक्षांचं म्हणणं आहे. सर्वे नंबर झालेले आहेत रस्त्यांची, ते रस्त्याचे अजून मुद्दे उचलत नाही.
ऐका, आता ग्रामपंचायत हा विचाराधीन आहे आणि सर्वे नंबरचे रस्ते खुले करणं, चालू करणं हा महसूलचा पार्ट आहे. त्या ठिकाणी पंचायत राज, स्थानिक स्वराज्य संस्था याचा त्याचा कुठलाही संबंध येत नाही.
ग्रामसभेत ठराव झाला, अध्यक्षांनी मांडलाच पाहिजे ना मुद्दा का हे शेतीचे रस्ते बंद झाले, एवढं एवढं अतिक्रमण झालं गावठाणवरती, मसनवाट्यावरती 6-6 एकर अतिक्रमण आहे, लोकांचे शेतरस्ते आज बंद केलेत. हा मुद्दा अध्यक्ष मांडत का नाही ग्राम ठरावामध्ये किंवा सांगत का नाही काढीन? ग्रामपंचायत सहकार्य का करत नाही शेतकऱ्यांना?
का शेतकऱ्यांना सहकार्य करत नाही?
अवश्य सहकार्य केलं जाईल बरं का.
काय सांगता या मुद्द्यावरती?
या ठिकाणी शेतकऱ्यांचा जो रस्त्याचा प्रश्न आहे, प्रामुख्यानं ग्रामपंचायतनं तो अजेंड्यावरती विषय घेऊन महसूलच्या विभागाकडे त्याचा पाठपुरावा केला पाहिजे आणि जेणेकरून शेतकऱ्याची समस्या सुटली पाहिजे. या मताशी आम्ही ग्रामस्थ, ग्रामसभा आणि ग्रामपंचायत या ठिकाणी निश्चितपणाने कार्यवाही करेल.
किती दिवसात होईल व हे नेमकं तुमच्याकडून सहकार्य आपल्या ग्रामपंचायत मार्फत जे शेत रस्ते बंद केले, लोकांनी चर उकरलेत, सर्वे नंबरचे रस्ते पूर्ण बुजलेत, अतिक्रमण जे झालेले गावठाण असो, मसनवाटा असो, गावकीच्या जमिनीत इतर अतिक्रमण, याच्यावरती निर्णय ग्रामपंचायत किती दिवसात घेऊ शकते किंवा वरिष्ठ कार्यालयापर्यंत पाठपुरावा करीन, याचं फक्त उत्तर द्या. महिना, 2 महिने, 6 महिने, कधी निर्णय होईल?
काय म्हणतो सरपंच?
आम्ही त्यांच्या मुद्द्याचा आम्ही स्वागत करतो. ही सगळ्यांची समस्या आहे, त्यांचीच नाही आहे. तेव्हा पानंद रस्ते जे आहेत, हे रस्ते सर्वे नंबरनी कुठे घेता येतील त्याच्या जरूर आम्ही घेण्याचा प्रयत्न करू.